सुंदर कार्यक्रम विदे या ठिकाणी झाला पुढे विद्यापीठाचे गुरुगुरु फराकजी कळकर श्रीपाद सरदेशी उल्हासदा पवार यांनी तर या समोर मला फार मोठे उच्ची आणले आणि मला अत्यंत समाधान आत्मा असेलच तर माझ्या वडिलांच्या आत्म्याला आज अत्यंत झाला भेल याबद्दल मी समाधान व्यक्त करतो आणि माझ्या बरोबरच फोटो गोपाळदा तिवारी आणि त्यांचे कुटुंबीय यांनी एकत्रितपणे जी सेवा गेले त्रेसष्ट वर्ष अन्नदात्याच्या माध्यमातून सुरू केली आहे आणि अखंडपणे राबवत आहेत त्या मृलदय नव नवजोशी सरांतर्फे आणि त्यांच्या कुटुंबियातर्फे अन्नब्रह्म पुरस्कार देण्यात आला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि अन्नदात्याची ही सेवा अखंडपणे चालूच दे आपण नेहमी म्हणतो अन्नदाता सुखी भव त्यामुळे ते आणि त्यांचे कुटुंबीय त्यांचे सगळेच कामगार वर्ग यांना चांगलं दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करतो धन्यवाद आपल्या आईवडिलांच्या स्मृतीर्थ अन्नब्रह्म हा अत्यंत मोलाचा पुरस्कार गोपाळ तिवारी आणि त्यांच्या कुटुंबियांना प्रदान केलेला आहे डॉक्टर फराग केळकर पाळकर आणि उल्हासदा पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार देण्यात आला या पुरस्काराचं सर्व अर्थानं सध्याच्या वातावरणात महत्त्व मूल्य जास्त आहे अन्नब्रम ही कल्पना भारतीय परंपरेनुसार सर्वार्थानं जिवाळ्याची सरस्पर्शी आणि संस्कृतीच्या गाभ्यातील संकल्पना आहे अत्यंत शुद्ध सात्विक अशा प्रकारचं अन्न नव्या जुन्या दिलीदार नाव घालत असताना वृत्तास्थ भूमिकेतून आणि अत्यंत स्वच्छता सांभाळून त्याची प्राकस सा निर्माण करून संबंध कुटुंब याच्यामध्ये तिवारी कुटुंब या योगदानामध्ये सामील आहे कामगाराविषयीची आस्था आणि आकुलतीही त्यांनी जपलेली आहे काँग्रेसचे प्रवक्ता म्हणून त्यांची भूमिका ही अत्यंत व्यापक आहे याहीपेक्षा अन्नदात्याची भूमिका ही सर्वस्पर्श आणि सर्वांना कमीत घेणारी आहे राजीव गांधीचा पुतळा उभा करण्यापासून ते सर्व नगर आपल्या नारायण पे, नारायणपेटीतल्या सर्वसामान्य जनतेचं प्रतिनिधित्व सर्वार्थाच्या नेतृत्वातून कुशल संघटनेतून गोपाळराव तिवारी यांनी सिद्ध केलेलं आहे आणि या संबंध अन्नब्रम्ह पुरस्कारानं त्यांना सन्मानित करून नव जोशी सरांनी सर्व राजकीय पक्षांच्या राजकीय विचारधारेच्या संवादाचं नवं पर्व पुणे संस्कृतीमध्ये महाराष्ट्रासाठी भारतासाठी खुलं केलेलं आहे हे संवाद पर्व सर्व अर्थानं अर्थपूर्ण आहे आणि ही संध्याकाळ सर्व अर्थानं संवादाची म्हणून मला अत्यंत भावली आणि हाच संवाद राष्ट्रापर्यंत विश्वापर्यंत पोचावा विश्व मानवता सुखी व्हावी विश्व माणूस अन्नब्रह्मातून संबंध संपन्न व्हावा त्यानं सुख मानावं आनंदमा आनंदित व्हावं अशा प्रकारची सदिच्छा आणि सद्भावना मी व्यक्त करतो उठव म जोशी यांच्या स्मृती दोन हजार चोवीस पंचवीसचा अन्नब्रह्म पुरस्कार हा मुरलीधर वेज मुरलीधर भोजनालय या परिवारास स्वीकारताना अत्यंत आनंद होतो विद्यार्थी सेवा ही उद्याच्या भविष्याची सेवा आहे हे उद्याच्या भविष्याचे नागरिक आहे ही शिकवणूक देणारे आमचे पिताश्री स्वर्गीय शंकरराव जोडकर शंकर महाराज तिवारी आणि मातोश्री सौ कमलाबाई तिवारी यांनी मुरलीधर भोजनालयाची स्थापना केली आणि आज तिसरी पिढी ही मुरलीधर भोजनालय यशस्वीरित्या मुरलीधर वेदच्या माध्यमातून चालू होतं आहे आणि या ठिकाणी व्यवसाय करताना सामाजिक दृष्टिकोनाची जाण असावी समाजाविषयी कणव असावी आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव असावी या दृष्टीनं व्यवसाय केला पाहिजे या संकल्पनेला प्रेरणा देणारा हा पुरस्कार आहे त्याबद्दल मी मावा जोशी सर आणि जोशी कुटुंबियांना मनापासून धन्यवाद देतो त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो धन्यवाद